उन्हाळा आणि वाळवणं याचं जणू एक समीकरणच असतं बरं आमच्याकडे. आता काय तर मे महिन्याच्या मध्यावर आलोय, जवळजवळ सगळीच वाळवणं होऊन गेलेली असतात. जसं की कुरडया, नागलीचे पापड, गहू तांदूळाचे पापड, मठामुगाच्या वड्या, गव्हाच्या वड्या, चकल्या, वेफर्स अशी सगळी सगळी वाळवणं झालेली आहेत. आणि आमच्याकडे उन्हाळ्यात अजून एक वाळवणासारखाच केला जाणारा पदार्थ म्हणजे काय माहिती आहे का? भुईमुगाच्या शेंगा. उन्हाळी भुईमुग जो येतो तो आमच्याकडे प्रचंड प्रमाणात मिळतो, तर त्याच्या आम्ही उकडलेल्या शेंगा बनवतो. तर काय करायचंय, सर्वात आधी तर शेंगा साफ केल्या, त्यानंतर एक पातेलं घेतलं आणि त्याला गोंद लावून घेतला. काय तर एक माती असते ना, त्यात पाणी टाकायचं आणि ती ओली माती पातेल्याला लावून घ्यायची. आता हे का लावते तर चुलीवर आपल्याला शेंगा करायच्या आहेत. चूलही छान पेटली, उन्हाळा आहे, लाकडं वाळलेली असतात, छान चूल पेटली. आता काय करायचं तर पातेलं चुलीवर ठेवायचं आणि त्यात टाकायचं पाणी. पाणी उकळलंय, जवळजवळ पाणी गरम झालेलं आहे. आता काय करेल मी तर यात टाकणार आहे शेंगा खारट करण्यासाठी जाड मीठ. जाड मीठ घ्यायचंय, त्याच्याने शेंगा छान खारट होतात बरं का. बघा काय छान चूल पेटलेली आहे. उन्हाळा आणि चूल पेटवणं जरा रिस्कीच असतं, कारण ऊन असतं कडक आणि त्यात चूल पेटवायची, तिच्या जवळ बसायचं. पण काय बनवल्या ना आम्ही शेंगा चुलीवर. बघा पाणी तापलेलं आहे आणि आता त्यात आपल्या भुईमुगाच्या शेंगा टाकून दिलेल्या आहेत. आता याला छान उकळू द्यायचंय, मिक्स करून घेणार आहे आधी. आता मिठाचं पाणी आहे, या शेंगांना मीठ लागण्यासाठी आपल्याला याला उकळू देणार आहेत. बघा छान पाणी उकळलेलं होतं, शेंगाही छान शिजून गेलेल्या आहेत. आता ह्यांना काय करायचं तर अशा चाळणीमध्ये काढून ठेवायच्या आहेत आणि जरा 1 ते 2 तास वाळवू द्यायच्या आहेत. आता आमच्याकडे चूल पेटवली म्हणजे काय, नुसतं चूल पेटवून तो पदार्थ नाही बनवला जात, तर चुलीचा जो हार असतो त्याच्यावर भाजली जातात ती म्हणजे पापडं. गहू तांदूळाची पापड, नागलीची पापड अशी छान भाजून घेतो आम्ही. आता बघा 2 ते 3 तासानंतर संध्याकाळ झाली होती, पण काय तर शेंगा छान नितरून गेल्या होत्या. तर एका कापडावर मी त्यांना अशा छान वाळवून ठेवलेल्या आहेत. 3 ते 4 दिवसात शेंगा छान कुरकुरीत कडक होतात आणि त्याचे जे दाणे असतात ते अगदी सुंदर लागतात चवीला. बघा छान शेंगा वाळलेल्या आहेत. आता मी याला टोपल्यात गोळा करते आणि तुम्ही बघू शकता सुंदर असं उन्हाळी वाळवण एक तयार झालेलं आहे. तुम्हीही बनवतात काही नक्की सांगा आणि सबस्क्राईब.